नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका, महिला व बालकल्याण तसेच समाज कल्याण या सर्व एक्झामसाठी TCSने आतापर्यंत विचारलेले मराठी विषयाचे प्रश्न पाहत आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, गाशा गुंडाळणे वाक्यात उपयोग करा. तर गाशा गुंडाळणे म्हणजे काय? त्याने गाशा गुंडाळला हा झाला याचा वाक्यात उपयोग आणि याचा अर्थ आहे गाशा गुंडाळणे म्हणजेच एकाएकी निघून जाणे, एकाएकी निघून जाणे किंवा एकदम पसार होणे, एकदम पसार होणे हा गाशा गुंडाळणे याचा अर्थ आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, अभ्यासाचे दप्तर जड या म्हणीचा अर्थ सांगा. तर अभ्यासाचे दप्तर जड म्हणजे काय? कामापेक्षा दगदगच फार. एखादी गोष्ट करायची आहे तर ती गोष्ट करायची आहे तर एखादं काम करायचं आहे तर ते काम करण्यापेक्षा त्याच्यासाठी लागणारी इतर जी तयारी आहे तीच जास्त करावी लागते, म्हणजेच काय? अभ्यासाचे दप्तर जड. यानंतर पुढील प्रश्न आहे, वाक्यातील एका शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायात दिलेला आहे, त्याचा अचूक पर्याय ओळखा. भेटा जगातल्या सर्वात कफल्लक माणसाला. कफल्लक माणसाला म्हणजेच काय? श्रीमंत माणसाला. कर्तव्य शून्याच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? कर्तव्य दक्ष येणार आहे. उदार, उदारच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? नगद. निलाजराच्या विरुद्धार्थी लाजरा. यानंतर पुढील प्रश्न आहे, आकाश पाताळ एक करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. तर आकाश पाताळ एक करणे म्हणजे काय? संतापाने थैमान घालणे. संतापाने थैमान घालणे म्हणजेच काय? आकाश पाताळ एक करणे, आकांड तांडव करणे, अतिशय संताप व्यक्त करणे, त्यालाच आपण काय म्हणतो? आकाश पाताळ एक करणे. यानंतर पुढील प्रश्न आहे, उचल्या या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर उचल्या या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? लक्ष्मण गायकवाड आहेत. तर उपरा जे आहे, उपरा याचे आहेत लक्ष्मण माने, हे देखील लक्षात ठेवा. या ठिकाणी राजन गवस हे ऑप्शन दिसत आहे. तर राजन गवस यांच्याबद्दल माहिती घ्यायची झाली तर यांचे जे साहित्य आहे राजन गवस यांचे ते आहे चौंडक. ही जी अतिरिक्त माहिती आहे ती लक्षात घ्या, लिहून घ्या वाटलं तर. चौंडक, भंडारभोग, भंडारभोग आहे. त्यानंतर आहे धिंगाणा, तणकट आणि दुसरा आहे वबळीचा.
इतर जे ऑप्शन आहेत या ठिकाणी आहेत नामदेव ढसाळ. कोण आहेत? नामदेव ढसाळ. तर यांच्या साहित्याचा विचार केला तर खेळ, गोलपिटा सर्वांना माहिती असेल, ही वारंवार परीक्षेला विचारण्यात देखील आलेली कादंबरी आहे. गोलपिटा, खेळ, तुझे बोट धरुनी मी चाललो आहे. काय आहे? तुझे बोट धरुनी मी चाललो आहे, मी चाललो आहे. त्यानंतर तुही इयत्ता कंची, तुही इयत्ता कंची हे एक आहे. आणि मी मारले सूर्याच्या रथाचे सात घोडे. कोणते? मी मारले सूर्याच्या रथाचे सात घोडे हे एक आहे, हे देखील लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी आहे रमाबाई रानडे. रमाबाई रानडे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर यांचं एक आत्मचरित्र आहे, ते आत्मचरित्र लक्षात ठेवा. आमच्या आयुष्यातील काही आठवणी. यानंतर पुढील प्रश्न आहे, तुमचे उपकार मी कसे विसरेन वाक्य प्रकार ओळखा. तर कसे विसरेन शेवटी प्रश्नार्थक चिन्ह आलेलं आहे, म्हणजेच हे प्रश्नार्थक वाक्य आहे. विधानार्थी हे साधं वाक्य असतं, होकारार्थी उद्गारवाचक वाक्यामध्ये शेवटी प्रश्नार्थक चिन्ह असतं. यानंतर पुढील प्रश्न आहे, चातुर्मास या शब्दाचा समास ओळखा. तर हा द्विगु समास आहे. सुरुवातीचे पद जे असते ते संख्या विशेषण असते, तेथे द्विगु समास होत असतो. पंचवटी, पंचपाळ ही याची आणखी काही उदाहरणं आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, कावळा शब्दास समानार्थी नसलेला शब्द. तर समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे? शिरवी आहे. कावळा या शब्दाचे जे समानार्थी शब्द आहेत त्या शब्दामध्ये काक, वायस, एकाक्ष आणि काऊ हे लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, मुलांना घरी यायला उशीर झाला कारण वाटेत गाडी बंद पडली होती, वाक्याचा प्रकार ओळखा. तर हे कोणतं वाक्य आहे? मिश्र वाक्य आहे. दोन वाक्य असतात जे गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. एक वाक्य दुसऱ्या वाक्यावर अवलंबून असतं. संयुक्त वाक्यामध्ये दोन अर्थपूर्ण वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असतात, लक्षात ठेवा. तर केवल वाक्यामध्ये एकच कर्ता आणि एकच क्रियापद असतं, त्याला आपण केवल वाक्य असं म्हणतो. यानंतर पुढील प्रश्न, अळीमिळी गुपचिळी या म्हणीचा अर्थ सांगा. तर याचा अर्थ आहे गुप्तपणे केलेले एखादे काम, त्याला काय म्हणतो? अळीमिळी गुपचिळी. यानंतर पुढील प्रश्न आहे, वेणीफणी या सामासिक शब्दात कोणता समास आहे? तर वेणीफणी समाहार द्वंद्व समास. नुसतं वेणीफणी आहे का यामध्ये? तर नाही, इतर वेणी आली, फणी आली, त्यामध्ये तुमची सौंदर्य प्रसाधन आली. वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये किंवा अथवा या शब्दांचा वापर करण्यात येतो. इतरेतरमध्ये आणि व. तत्पुरुष समासाचे 7 प्रकार आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहतो. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी अचूक शब्द कोणता? तर अचूक शब्द आहे पुनर्वसन. कसा लिहिलेला आहे? पुनर्वसन या पद्धतीने. यानंतर अपमान केल्यास कुणाला राग येत नाही या नकारार्थी प्रश्नाचे होकारार्थी विधान कोणते? तर अपमान केल्यास प्रत्येकालाच राग येतो. कोणाला राग येत नाही म्हणजे प्रत्येकालाच राग येतो. यानंतर पुढील प्रश्न आहे, श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? साने गुरुजी हे आहेत. प्र. के. अत्रे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर यांना आपण कोणत्या टोपण नावाने ओळखतो? केशव कुमार, जे की वारंवार परीक्षेला विचारण्यात येतं. यांची गीतगंगा आणि झेंडूची फुले हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. नामदेव ढसाळ यांच्याबद्दल आपण आत्ताच पाहिलेलं आहे. तर शांता शेळके यांच्याबद्दल पाहूया. तर शांता शेळके यांचे एक गाणे चुलीचे ही कविता आहे. 20व्या शतकाची कविता स्मरणातल्या कविता स्मरणातल्या कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, हे लक्षात घ्या, शांता शेळके यांच्या आहे. कोणता आहे? एक गाणे चुलीचे, कविता 20व्या शतकाची, कविता स्मरणातल्या कळ्यांचे दिवस आणि फुलांच्या राती. नामदेव ढसाळ यांच्याबद्दल आपण आत्ताच पाहिलेलं आहे. खेळ गोलपिटा, तुझे बोट धरुणी चाललो आहे मी, तुही इयत्ता कंची आणि मी मारले सूर्याच्या रथाचे 7 घोडे, हे पाठच ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, पांढरे ढग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत विष्णू सखाराम खांडेकर, ज्यांना आपण वि. स. खांडेकर असं म्हणतो. विश्वास पाटील इथं नाव आहे. तर विश्वास पाटील यांचे गाजलेले कोणते आहेत? पानिपत, झाडाझडती. वि. वा. शिरवाडकर, ज्यांना आपण कुसुमाग्रज असं म्हणतो आणि यांचा जन्मदिवस 27 फेब्रुवारी आपण मराठी राजभाषा दिन म्हणून देखील साजरा केला जातो.
यांचं साहित्य आहे नटसम्राट, विशाखा हा कविता संग्रह आहे त्यांचा. कादंबऱ्याचा विचार केला तर कल्पनेच्या तीरावर, जान्हवी, वैष्णव हे यांचं साहित्य आहे. रणजित देसाई यांच्याबद्दल श्रीमान योगी वारंवार विचारण्यात आलेला आहे आणि राधेय हे देखील लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, शतपावली म्हणजे काय? तर शतपावली म्हणजे जेवण झाल्यानंतर थोडेसे अंतर फिरण्याचा काळ, याला काय म्हणतो आपण? शतपावली असं म्हणतो. यानंतर मृत्युंजय म्हणजे काय? तर मृत्युंजय म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणारा, याला आपण काय म्हणतो? मृत्युंजय असं म्हणतो. यानंतर नाकी नऊ येणे या वाक्यप्रचाराचा योग्य उपयोगासाठी खालील पर्यायातून अचूक वाक्य निवडा. कर्जबाजारी झाल्याने संपतरावाच्या नाकी नऊ आले. आपण असं पण म्हणतो की या अभ्यासाने माझ्या नाकी नऊ आलेले आहेत. या वाक्यप्रचाराचा आपण खूप वेळा दैनंदिन व्यवहारामध्ये आपण वापर करत असतो. यानंतर निरागस हा शब्द आहे. निरागसच्या विरुद्धार्थी शब्द कोणता येणार आहे? चतुर येणार आहे. पापीच्या विरुद्धार्थी पुण्यवान, साधा भोळाच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? तर हुशार बुद्धीचा येणार आहे. यानंतर अनुज या शब्दाचा अर्थ शोधा. खूप वेळा वारंवार परीक्षेला हा प्रश्न विचारण्यात येतो, अनुज आणि अग्रज. तर अनुज म्हणजे काय? धाकटा भाऊ. तर अग्रज म्हणजे काय? मोठा भाऊ असतो. आणि सहोदर म्हणजे काय? तर एकाच आईच्या पोटी जन्मलेले यांना सहोदर असं म्हटलं जातं, हे देखील लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, वीज या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. तर वीज या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे? चपला आहे. इतर पण लक्षात घ्या, इतर जे शब्द आहेत ते शब्द आहेत बिजली, तडीत, विद्युत आणि चपला. यानंतर पुढील प्रश्न आहे, शाश्वत या शब्दास विरुद्धार्थी शब्द सांगा. तर शाश्वतच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? अल्पकाळ येणार आहे. शाश्वत म्हणजे निरंतर टिकणारे आणि अल्पकाळ म्हणजे थोड्या कालावधीसाठी. यानंतर बळी तो कानपिळी या म्हणीचा अर्थ सांगा. तर बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो हा याचा अर्थ आहे बळी तो कानपिळी. प्रयोगाचे मुख्य प्रकार किती? किती सोपा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर प्रयोगाचे मुख्य प्रकार 3 आहेत, कर्तरी, कर्मणी आणि भावे.
यानंतर आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे, राजा प्रधानाला बोलावतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. बोलवणारा कोण आहे? राजा आहे. राजा हा वाक्याचा काय आहे? कर्ता आहे. कोणाला बोलवतो? प्रधानाला बोलवतो. वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे का? नाही. क्रियापद वर्तमान काळी आहे. वाक्याचा प्रयोग कोणता आहे? कर्तरी प्रयोग आहे. कर्त्यानुसार क्रियापदामध्ये बदल होत असतो, त्याला आपण काय म्हणतो? कर्तरी प्रयोग असं म्हणतो. तर या ठिकाणी आज आपण 25 प्रश्न पाहिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.